महत्त्वाची बातमी, क्रीडा विभागाच्या तर्फे प्रोजेक्ट महादेवाच्या राज्यस्तरीय स्काउटिंगचा अंतिम फेरीचा उद्घाटन कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडला. ग्राम पातळीपासून सुरू झालेल्या या निवड प्रक्रियेमध्ये हजारो खेळाडूंनी सहभाग घेतलाय. त्या सर्व तपासण्या आणि निवडींमधून 120 प्रतिभावान खेळाडू राज्यस्तरीय अंतिम निवड चाचणीपर्यंत पोहोचतील. प्रोजेक्ट महादेवा अंतर्गत महाराष्ट्रातील सर्वोत्तम 30 मुलं आणि 30 मुली अशा एकूण 60 फुटबॉल खेळाडूंची अंतिम निवड केली जाणार आहे. या तरुण खेळाडूंना 13 डिसेंबर रोजी जगप्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांच्या मुंबईतील फुटबॉल कार्यशाळेत सहभागी होण्याची संधी मिळेल आणि याशिवाय अंतिम निवड झालेल्या 60 खेळाडूंना महाराष्ट्र सरकारतर्फे 5 वर्षांची विशेष शिष्यवृत्ती सुद्धा देण्यात येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली राज्यातील विशेषतः ग्रामीण भागातील फुटबॉलचा विकास करण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आलाय. राज्यामध्ये प्रतिभावान खेळाडू तयार करणं तसंच 2034 मध्ये भारत जेव्हा फिफा वर्ल्ड कपसाठी पात्र ठरेल तेव्हा भारतीय संघातील किमान 5 खेळाडू हे महाराष्ट्रातील असावेत, यासाठी राज्यभरात खेळाडूंच्या शोध, प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि विकासावर विशेष भर देण्यात येतोय. क्रीडा विभाग आणि संबंधित संस्थांच्या सहकार्यानं प्रोजेक्ट महादेवा राज्यातील युवा फुटबॉलपटूंना एक नवं व्यासपीठ देणारा उपक्रम ठरतोय.
मोठा आपला राज्य आहे की Gadchiroli पासून तर मुंबईपर्यंत या सगळ्या जिल्ह्यांमध्ये अनेक मुलं आहेत जे फुटबॉलमध्ये खूप चांगलं प्रावीण्य कमवलेलं आहे, परंतु त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरच्या फुटबॉल खेळण्याची व प्रशिक्षणाची संधी मिळत नाही. तर ह्या प्रोजेक्ट महादेवाच्या माध्यमातून आपण स्काउटिंग प्रत्येक 36 जिल्ह्यात केलं, त्याच्यातून 60 जे मुलं आणि मुली 13 वर्षाचे कमी वयाचे त्यांची निवड करून त्यांना आता प्रशिक्षणही मिळतोय. आणि सर्वात महत्त्वाचं 14 एप्रिलला त्यांना लिओनेल मेस्सी जे जगातले सर्वात प्रसिद्ध फुटबॉल प्लेअर आहेत त्यांच्यासोबत एक क्लिनिक मिळेल आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांना स्कॉलरशिप देऊन त्यांचे फुटबॉलमध्ये अजून सुधार करण्याची त्यांना अपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न आहे.